धुणं धुवाय गेली आणि मी इकडं आली.
मग कसं ग, मई पण म्हणत होती वहिनी की एक एक पार्ट निकामी होत चालला असं.
उग का होय.
डॉक्टर पण दिसायली सगळ्यांची, म्हणजे नातरुंडाच्या आवडीचं,
हा, कुणाला डब्याला, कुणाला घरी.
सुनबाईच्या आवडीचं. तुझी
काय नाही, तिकडं गेली मधी मधी जाऊन रडायली. मी म्हणलं का रडायली का, काय झालं, भांडणं झाली का कुणाची? रातभर तरी तोंडली निघते.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर केस धुतलेत, की फ्रेश फ्रेश vlog सुरू केला आहे आजचा. तर अगोदर मी टिकली लावते. daily routine मध्ये सकाळी बेडशीट चेंज करणं, त्यानंतर कपड्यांच्या घड्या घालणं, झाडून मारणं, या सगळ्या गोष्टी आज मागे ठेवल्यात. चान्स मिळाला तोपर्यंत पटकन आंघोळ करून घेतली मी डोक्यावरून, कारण की परत एकदा मुलं बाथरूममध्ये गेली की मग नंबर लवकर लागत नाही, त्यामुळे. आणि नंतर मग पारुशी कामं वगैरे करते. आता बेडशीट ते अंथरून घेतले. आईचं काय चाललंय बरं? <laughs> गव्हाचं दळण?
गव्हाचं दळण करून पिशवी त्या भरते, म्हणजे गाडीवर नाही येते दळण.
हां हां, भैया करून आणेल मग दळण.
हां, हे ही मधी गोळी नव्या कपड्यात बांधून टाकली.
कसली?
ती किड होऊन म्हणून इकणार वाल्यानी एक सुद्धा नुसती नाही.
हां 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 हां
कसला येतं
हो. भैयाचं आवरलं तोपर्यंत माझं इकडे पार्सल आलं होतं, तर तो ते वरती आणून ठेवत होता, थोडंसं जड असल्यामुळे.
आचली कची आचली. ते मोठा अदल अदल काय करायचं? कोणाला दलायचं? काय करायचं? पलायचं पलायचं अंदलायचं पडला तर काय करायचं?
असं म्हणतो
आ चावट मारली.
भैया ऐकत नाही म्हणून फटका द्यायले. बेस्ट थिंग म्हणजे इथं घरामध्ये डिरेक्टली कोवळं ऊन येतं, त्यामुळे मग बाळाला वरती गच्चीवर घेऊन जाण्याची वगैरे ती मेहनत वाचतेच. तिला इथं बेडवरती टाकलं ना की बरोबर ऊन लागतं मस्त. आणि व्हिटॅमिन डीचा जो काही तिचा म्हणजे डॉक्टरांनी तर तसं व्हिटॅमिन डीसाठी सप्लिमेंट दिलेलं आहेच, परंतु त्यांनी सांगितलं की कोवळ्या उन्हात सकाळ संध्याकाळ daily ठेवत जावा तिला. तर त्यामुळे मग श्री तिला खेळवतोय आणि बहीण भावाचं सुरू असतं. मग ती थोडंसं हातपाय हलवले की श्री म्हणतो मला तिने मारलं. शौर्य चिकूचं पण हेच असतं की आत्या मला तिने मारलं, आणि हसते खूप गोड ती एवढी लहान असताना, मला विशेष वाटतं. आणि बघा आता इथं श्रीच्या कंप्लेंट्स काही संपत नाही. तर आईचं आता दळण करून झालंय आणि दळण्यासाठी ती द्यायला लागली आणि दुसरं ज्वारीचं पण करायचं म्हणत होती.
कसला येतं ग? हां. हं. हां, ज्वारीचं त्या टिपात आहे ज्वारी, ती काढायची आणि पाकडून ती हे द्यायची इकडं आणि ती त्या ह्याच्यात टाकू टिपात.
हां. या अगोदर सुंठवडा बनवण्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहेच, त्यामुळे मग यावेळेस मी ती शेअर नाही केली. पण हा सुंठवडा आता नवीन बनवलेला मामांना पण घेऊन जायचा आहे, म्हणून मग आईने ती पण तयारी करून ठेवली. आज ती जाणार आहे तिकडे. आणि बाळाची आंघोळ पण झाली आहे छान आणि तिला आता म्हणजे 3 महिने होतील, त्यासाठी फोटोशूट करायचं आहे आणि त्याकरिता आमच्या शेजारच्याच आहेत तर त्यांच्याकडे तिचा जो काही ड्रेस असणार आहे तो स्टिच करायला दिलेला, तर त्यासाठी माप घेण्यासाठी त्या आल्यात आणि त्यांना coffee वगैरे बनवायचं चाललेलं, कारण अनायसे coffee मशीन आलेलं आहे आपल्याकडे. ही आहे अगारोची इम्पेरियल एक्सप्रेसो coffee maker. याची साईज खूप छान आहे, म्हणजे अगदी कुठेही फिट होऊन जाते. हे आहे याचं पॉवर बटन. हे ऑन केल्यानंतर coffee मशीन ऑन होते आणि तुम्ही जेव्हा लॉंग प्रेस करता तेव्हा ही ऑफ होते. हे अॅनालॉग डायल थर्मामीटर आहे, coffee ब्रू करायला आणि स्टीम करायला. या इथे दिसत असेल टेम्परेचर दिलेले आहेत, शिवाय इंडिकेटर्स सुद्धा दिलेले आहेत. वरच्या बाजूचं coffee ब्रू बटन आहे आणि खालचं स्टीम. हे कसं यूज करायचं काय नाही याचे डिटेल्स पुढे मी सांगेनच. वरती कप ठेवण्यासाठी प्लेस दिलेली आहे. हे जे दिसतंय ते फ्रोथिंग बॉन्ड आहे. हे 360 डिग्री सेंटीग्रेडमध्ये फिरतं आणि याच्याने आपण स्टीम क्रिएट करू शकतो. हे रिमुवेबल असल्यामुळे cleaning करणं अगदी सोपं जातं. वरती काळं नॉब सुद्धा दिलेला आहे, ज्यामुळे हे हँडल करणं सोपं जातं. हा आहे ड्रिप ट्रे, रिमुवेबल आहे आणि याच्यामध्ये ना coffee किंवा पाणी वगैरे सांडू शकतं, तर त्यावेळी cleaning करणं सुद्धा सोपं जातं. हे रेड कलरचं फ्लोटिंग बटन आहे, ज्याच्यामध्ये पाणी जास्त झाल्यानंतर ते वरती येतं, पण तुम्ही थोडं जरी सांडलं तरी तेव्हाचं तेव्हा क्लीन केलेलं कधीही बरं, ते वरती येण्याची वाट बघण्यापेक्षा. या बाजूला हे जे दिसतंय ब्लॅक कलरचं ते प्रेशर कंट्रोल नॉब आहे. जेव्हा आपण स्टीम क्रिएट करत असतो तर त्यावेळी स्टीम कंट्रोल करण्यासाठी हे कामी येतं. कमी जास्त आपल्या सोयीनुसार आपण यूज करू शकतो, ते पुढे आपण बघूच. आता हे मागच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल तर वॉटर टँक आहे, त्याच्यावरती मिनिमम आणि मॅक्सिमम अशा पद्धतीने इंडिकेशन दिलेले आहेत, म्हणजे मिनिममपेक्षा कमी भरायचं नाही आणि मॅक्सिममपेक्षा जास्त भरायचं नाही. बरं, पहिल्यांदा यूज करताना तिथे खाली तुम्हाला केशरी कलरचं नॉब दिसत असेल ते काढून टाकायचं आहे आणि पहिल्यांदा वापरत असाल तर स्वच्छ धुवून मगच त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. हे आहे coffee टॅम्पर, याच्यामुळे आपण coffee टॅम्प करू शकतो. हे आहे पोटा फिल्टर, याच्यामध्ये coffee टाकून आपण हे इन्सर्ट करायचं आहे. आता हे रिमुवेबल आहे, याचा जो नॉब आहे तो आपल्याला मॅच करायचा आहे आणि त्यानंतर हे अशा पद्धतीने रिमूव्ह होतं आणि त्याच्याच मदतीने आपण हे फिक्स सुद्धा करू शकतो. साईडला हे एक हँडल आहे, हे तेवढं दिसून येत नाही. युजली हे आपण पोर्टा फिल्टरचा जो फिल्टर आहे तो खाली पडू नये यासाठी यूज करू शकतो. टॅम्परचा यूज करून coffee कशी फिक्स करायची हे मी पुढे तुम्हाला दाखवेनच. इथं आता हा वॉटर टँक स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलेलं आहे. आता हे बटन प्रेस करून मी coffee मशीन ऑन केलेलं आहे. तर इथे दिसत असेल तुम्हाला टेम्परेचर याचं वाढतंय आणि हे अजून वाढवण्यासाठी आपण आणखी ते हाय करू शकतो. 15 बार आपण ते ॲडजस्ट करू शकतो. जेव्हा आपण coffee मशीनमध्ये इन्सर्ट करतो तर त्यावेळी प्रेशर बिल्ड होऊन कॉफीसुद्धा खूप चांगली होते. तुम्हाला जर एक्स्ट्रा फ्रोथ हवा असेल तर तुम्ही कमी वेळासाठी जास्त coffee टाकून ब्रू करू शकता, जेणेकरून तुम्हाला एका चांगल्या स्ट्रेंथची coffee मिळून जाईल. दिसत असेल तुम्हाला हे प्रेशर बिल्ड झालेलं आहे आणि हे इंडिकेशन तुम्ही ब्रूचं बघू शकता. coffee याच्यामध्ये इन्सर्ट करण्या अगोदर मी ब्रूचं बटन दाबते, जेणेकरून जे पाणी आहे ते थोडंसं इथलं जाऊ देत. म्हणजे कसं पोटा फिल्टर लावल्यानंतर गरमी थोडीशी लागून coffee जी आहे ती छानपैकी ब्रू होईल, जर चांगल्या स्ट्रेंथची तुम्हाला हवी असेल तर. आणि यामुळे टेस्टसुद्धा खूप छान लागेल. आता coffee पोटा फिल्टरमध्ये टाकलेली आहे, त्यानंतर टॅम्परनी ती छान टॅम्प केलेली आहे. आता इथं मी ही इन्सर्ट करून घेते. दिसत असेल इन्सर्ट आणि लॉकचं इथं बटन आहे आणि आपल्याला हे अगदी परपेंडिक्युलर पोझिशनमध्ये लॉक करून घ्यायचं. जसं इथं मी हे लॉक करून घेतलंय.
जसे
आता coffee इथं ब्रू करते. तुम्ही पाहू शकता क्रीम जो आहे तो किती छान, सोबतच फोम सुद्धा किती व्यवस्थित होतं.
छान आलं.
याचा अर्थ एक चांगली स्ट्रेंथ मिळालेली आहे आणि हे एक्सप्रेसो coffee बनण्यासाठी अगदी गरजेचं असतं. आणि अशी coffee यांना आवडते, शिवाय भैयालाही आवडते. काही जणांना विदाऊट शुगर आवडते, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कपामध्ये अगोदरच शुगर ॲड करू शकता. आता मी कॅपेचिनो बनवून दाखवते. पोटा फिल्टर जशा पद्धतीने आपल्याला हवा आहे तसं अगदी लॉक केलेला आहे आणि कपामध्ये अगोदरच मी साखर ॲड करून घेतले, लागलीच तर वरतून आपण ॲड करू शकतोच. आता इथं ब्रू करून घेतली आहे coffee आणि आता फ्रोदिंग बॉन्डचा वापर करून आपण मिल्क जे आहे ते फोम करून घेणार आहोत. त्यामुळे अगदी कॅफेमध्ये मिळते तशी कॅपेचिनो आपल्याला मिळणार आहे. इथं स्टीमिंगचं बटन जे आहे ते ऑन केलेलं आहे आणि आता प्रेशर आपण चेक करायचं आहे. तर इथे जो नॉब दिलेला आहे वरच्या साईडला, तर त्याच्याने प्रेशर मॅनेज करू शकतो.
तर
पाणी जे आहे ते थोडंसं जाऊ दिलं मी, कारण की आपल्याला छान फोम मिळेल आणि फ्रोदिंगसुद्धा छान होईल. तर इथं कपामध्ये आता फ्रोदिंग बॉन्ड जो आहे तो इन्सर्ट केला. पाहू शकता की ती लवकर अगदी झटपट फोम क्रिएट व्हायला सुरुवात होतं.
पाहू
खूप सुंदर फ्रोदिंग होतं याच्यामध्ये. या मशीनसोबत अगदी घरच्या घरी कॅफे स्टाईल कॅपेचिनो आपण बनवू शकतो. तर तुम्हाला सुद्धा हे हवं असेल मशीन तर लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीच आहे, तिथून तुम्ही नक्कीच हे परचेस करू शकता. दिसत असेल एक चांगलं प्रेशर बिल्ड केलेलं आहे, जसनुसार कमी जास्त प्रेशर करू शकतो नॉबच्या यूजनी. आता याच्यामध्ये coffee ॲड केली आणि पाहू शकता इथं माझी मस्त अशी फ्रोदी आणि फोम असलेली coffee रेडी झालेली आहे. तुम्ही याच्या मदतीने हवी तशी coffee नक्कीच बनवू शकता. तुम्हाला कशी वाटते ही coffee सांगा.
हे
सुरुवातीला थोडंसं कठीण वाटू शकतं, परंतु प्रॅक्टिसने खूप इझी होऊन जातं आणि खूप झटपट ह्या गोष्टी आपण बनवू शकतो. अगदी पाहुणे रावळे आले तरी आणि घरच्या घरी इच्छा झाली तरीसुद्धा मस्त अशी coffee माझी तयार झाली. आता मी ही सर्व करते.
छान झाली का?
छान झाली.
नाही.
सानू सानू.
सानूबाई, सेम पप्पाची कॉपी आहे का नाही?
आजी कुठे गेली?
हा, पप्पा सारखी दिसते
काकी
आहे का नाही?
सेम.
काकी काकी.
ए पिल्लू, ऐक ना, तुझी कॅप दे ना आमच्या बाळाला ग. देतीस का?
देती देती.
देतीस हो की नाही?
देते म्हणावं.
बरं, तुझं नाक कुठं आहे? नोज कुठं आहे?
सगळं दाखवती, नोज दाखवती.
नोज सानू, नोज.
पाय कुठे दाखव, पाय कुठे बघ. चैन कुठे आहे? चैन मूडवर असते असं नाही सांगितलं.
ही माझं आहे.
मुलीवर आहे.
हे एक आहे, याचं पण छान होईल आहे की नाही?
माझा.
पण आम्ही काय म्हणलं अगोदर ते खणाचं शिवून बघू, छान आलं तर मग ह्याचं शिवू, आहे की नाही?
ते खणाचं छान वाटते.
हा.
अगं हिचं किती शिक्षण झालंय ती
न्यायचं का बाळ?
आणली द्या.
बघितली बघ तिनं फ्रॉक.
वहिनी म्हणत होत्या याचा पण परी फ्रॉक छान होतोय आणि याचा सुद्धा होतोय म्हणून, आणि ब्लाऊज पीस मध्ये तसं तर होतंय खरं.
ह्याचा पिवळ्याचा.
बघू आता एक खणाचा दिलंय, ते जर व्यवस्थित झालं तर मग नंतर हे करू, आहे की नाही वहिनी? बाळाचं माप घ्यायचंय आता.
घ्यायचं का आपल्याला बाळ?
कशाला खाली उतरलीस?
वर यायचंय,
कशाला खाली उतरलीस मग?
हं पिला.
बाय अगं बाई, त्याचा कर कर.
बुकू बुकू
श्री पाण्यात हात घालू नको अगा.
देऊ तुझ्याकडे.
तिला वर यायचंय.
तुझ्याकडे द्यायचंय. हो.
कर म्हणा.
हात बाळा, हात बाळा कर ग.
हा लगी थपटायले. हसतंय कसं नकट नाक.
नटू येईल सानूला.
बाय लढती का ग तू म्हण बर.
छान आहे का ग? छान आहे का? हा, छान आहे का? हा हा पिगी बर.
किती छान असते सानू.
लय सगळं नाक ती गोळा करून असती उग.
घ्यायचं तुला?
नेते का बाय तुझ्या घरी सानवी? ए पिलू, बाळाला
हा,
तिला
नेते का तुझ्या घरी?
चानूचा हा हात आहे का ग सानू?
बघायली ग.
बाळूचं नोज कुठे आहे ग? नोज बाळाचं सांग, बाळाचं.
बाळच कुठं आहे?
वा, आणि बाळाचं टमी कुठं आहे? टमी आहे का बाळाला? हं?
हाय की, हाय की. किती हालचाल करती बघ वळवळी.
हम्म. हिची 12 आहे.
13 करायची.
13च आहे.
नाही, 13.5 करायची शिवून ते रेड चालतंय.
की उंची म्हणजे हं?
ते मोठ्या होईल का नाही 15?
नाही हो.
आव
मग 2 इंच जास्त. आणि आता पोटाचे घेऊ.
आव.
तर थोडंसं शांत करून परत माप घ्यावं असं म्हटलं, पण ती काही गप्प व्हायला तयारच नव्हती आणि तिलासुद्धा वापस जायचं होतं माप घेऊन, कारण घरातली तिची बाकीची कामं होती. त्यामुळे पटकन मग माप वगैरे घेतलं तिचं आणि त्यानंतर जेवण केलं आम्ही सगळ्यांनी आणि मग आई निघाली मामाच्या इकडे जायला.
भावाच्या इकडं अण्णांनी बघायला जायली, जरा बरं वाटा नाही म्हणून.
अण्णांचे आता जरा कमी झालं की त्यांचं खालपर्यंत नेऊन देऊ का पिशवी?
नाही जाते की. चल, लय जड नाही काय
थोडा सुंठवडा, अंडे वगैरे असं.
अंडी अशी घेतली ती काही एक डझनभर आळा आणि सुंठवडा, बाकी काही नाही.
हां.
आणि ही टोस्ट थोडा. तिथून मग अजून नाही घेते काही दुकानातून बिस्किट बिस्किट.
बर, व्यवस्थित जा, व्यवस्थित ये.
हं? हो हो.
नीट जपून जा.
हो बस.
बप्पा सोडतील का विचारू?
नाही ती जेवायला.
आई अण्णांच्या इकडे गेल्यानंतर परत मग घरी काय मी एवढं जास्त शूट घेतलं नाही. बराच वेळ आई तिकडे बसलेली, त्यामुळे मग पिल्लूसुद्धा थोडंसं असं हे झाली होती की आता कधी येते आजी म्हटल्यासारखं. मग गॅलरीत घेऊन वहिनी थोडा वेळ उभारल्या होत्या तिला. आणि इथं दिसत असेल तुम्हाला तर मुलांची इच्छा होती की आम्हाला पण coffee नाही तर मग ॲटलिस्ट फ्रोदवालं दूध हवं आहे, तर त्या तिघांसाठी इथं दूध मी फ्रोद करून दिले. आणि हे कोलॅबरेशनसाठी मला आलेलं प्रोडक्ट आहे, पण क्वालिटी वाईज विचाराल तर खरंच खूप छान आहे. खुश आहेस आता?
मला तर पहिल्यापेक्षा चांगलं तंदुरुस्त वाटलं.
हा, मी तर म्हणली की
खरं म्हणतेस? आणि ते
होय होय.
तजेलदार चेहरा
ऑक्सिजनचं काढलंय का त्यांचं?
आता नाही सध्या, शोभा आली, ती धुणं धुवाय गेली आणि मी इकडं आली.
नाही ते हाय. होय.
मग कसं ग, मई पण म्हणत होती वहिनी की एक एक पार्ट निकामी होत चालला. त्यांचं वय पण खूप जास्त आहे आणि त्यामुळे मग रोगप्रतिकारशक्ती आजारापेक्षा कमी पडते अशी अवस्था.
काय नाही, तिकडं गेली मधी मधी जाऊन रडायली. मी म्हणलं का रडायली का, काय झालं, भांडणं झाली का कुणाची? की अन्नासाठी बी वडिलाला आता यायची जायची वाटच बंद की आता.
अन्नासाठी बी वाटत असेल.
परत ते
अण्णा जर चांगलं झालं तर
तेच की,
शुभांगी ताई तसं बोलल्या म्हणून.
चांगलीच गोष्ट आहे, पण अण्णा लय चांगला आहे तुम्हाला.
तेच की.
हा,
होय, बरं झालं रे
होय होय.
तात्या आजारी नसताना तात्याचा चेहरा का असं
हो.
हो, काळपट काळपट.
पांढरट पडला, पण अण्णा लय चांगले. मामी कसली दिसायली आता?
हां.
मामी राहते का नाही, कशी दिसायली?
होय, आता चांगलीच आहे.
आता एक आता जरा स्वयंपाकाची आर कमी झाली होय नी,
पण अण्णा कसले ते.
हां
त्रास होते हो तिला पण.
काकूच्या तोंड डब्बा असल्यामुळं.
हां, आयतं खायला आहे.
उग कसे का असणार ते, पण त्रास होते तिला सुद्धा
हां
मग
आपण.
हां
वयामानानं होणार की.
अशी अशी इतक्या आदळते अशी त्यांना.
हां, काठी न्या जाऊ ताई साहेब, तुमच्या हातात काठी न्या जाऊ चालताना असं असं व्हायलं की वाटतं नाही अण्णा बी माग बाबा हा काठी घेऊन जा बाबा.
तुला तुला ना
मी म्हणलं त्यांनी बी लागती पुन्हा आणि कुठं आरी पडत्यानं.
मला म्हणाते जरा सुद्धा येत नाहीच. मी म्हणाले म्हणले
आता तीनदा तीनदा सांगितलं सुरूला माझ्याकडे काही बी आणते
मी त्यांना का कालच म्हणलं.
त्यांनी आई अण्णा आली का तुला सांगू धीर सुटल्यावानी वाटायले का?
वाटायला, पण मी आज किती त्यांनी धीर देऊन आले काय सांगू तुला.
तो धीर दिलाच, पण ती का प्रत्येकाला म्हणायलेत मला भेटून जा म्हणा, मला भेटून जा म्हणा.
हम्म. हां हां, त्याच्यापाशी काम आहे माझं, त्याच्याकडे माझं काम आहे, त्याला लावून दे इकडं.
मला पण म्हणालते जरा मला त्या बोलायचं.
हं.
हा हा हा. मग त्याच्या पैस म्हण.
ती गाडी घे म्हणते तर ही एक त्याच्यात ती पाठ काल तू म्हणलीस म्हणे की पाठ दुखायली.
मला म्हणले ती कशी तुम्ही कशी ना.
हां
तर
हां, हो का बाटली कोबी कोबी भेंडी उसावरली शेंग मुळेची शेंग भरपूर
बरंच आहे. काही सोडलं नाही का?
आले आले
फक्त कारले आणले.
भरपूर माळ आणले बाबा.
कारले आणले की.
हां झालं का बसले.
या की.
भेंडी पण दिसायली सगळ्यांची, म्हणजे नातरुंडाच्या आवडीचं,
होय.
हो,
हा, कुणाला डब्याला कुणाला घरी.
सुनबाईच्या आवडीचं,
सगळ्या आवडीचं.
ही आहे ना भाऊच.
हा,
मुलाच्या आवडीचं. आजी इथं माळव व्यवस्थित ऑर्गनाईज करायली.
घेऊ का तिला मी? हा
इकडं आजोबा नातवांना काटे काढून हे करून दिलेत फिशचे.
बस खाली.
तुला माहिती आहे का लॉलीपॉप खोबऱ्याला गेलतो का?
ही सगळ्या पिशव्यांनी भरून भरून ठेवायची, रोज खावं
काट असते ते
कुणाला आवडते फिश सगळ्यात जास्त?
लागते.
चिकूला का श्रीला?
मला आवडत नाही का?
आवडत येत की.
मग
पोरांनी विचारलंय, तुम्हाला विचारलंय ना.
तुम्ही बी हातवारी करा.
मला
काय झालं?
लय जोक.
आजोबांना हात वर करायला लावायला वहिनी चिकू. कुणाला सगळ्यात जास्त फिश आवडतात त्यांनी हात वर करा.
ती म्हणते हात तुमचा वरी करा की.
हा, हँड्स अप,
मी बी आलो.
बस बाळा तू बी.
बस इथं बस.
हँड्स डाऊन.
हे बघ.
शौच आज बापाशी बस.
आजोबा काढून द्यायला.
वागा.
हे वगैरे बाळा इथं बस.
हे इथं बस तू, म्हणजे मग आजोबा तुला बी देतात काढून. बसा.
बघा किती लकी मुलं आहे ती.
नशिबान आहे ती बाबा.
आजोबा काटे काढून दिलेत ह्याच्यातले
हा.
मोबाईल बंद कर.
माशांमधले.
हो ना मग. आणि आज आजी ज्याला हाय तीच लेकर नशिबान आहे ती. ज्याला आज आजी नाही ती काय, तुम्हाला हीच नव्हती आज आजी होती का? हो, आवरलं की आता एवढी गाजर राहिली.
इकडे ये.
खरं सांगू तर लहानाचे मोठे झालो होतो आम्ही एवढे, परंतु कधीच पप्पांनी असं म्हणजे एवढं काळजीपूर्वक आम्हाला, म्हणजे ते त्यांच्या कामात व्यस्त होते, त्यांना घरातलं म्हणजे अर्थार्जन आणि सगळ्या गोष्टी हे करण्यामध्ये ना इतकं जास्त असं पॅम्परिंग आम्हाला कुणालाच त्यांनी केलेलं नाही मुलांना. पण नातवांना म्हणतात ना ते की नातवांच्या सोबतचं जे आजोबांचं रिलेशन असतं, तर ते थोडक्यात आपण सगळेच बोलत असतो की आजोबा हा नातवाचा सगळ्यात पहिला मित्र आणि नातू हा आजोबांचा सगळ्यात शेवटचा मित्र असतो. त्यामुळे मग तो बॉन्ड तुम्हाला इथं दिसत असेल आणि हेवा वाटला मला अक्षरशः, इतकं छान बाप्पा त्यांच्याशी गप्पा मारत होते. तिन्ही नातू इथं बसलेले खाली आणि त्यांना काटे काढून देत होते ते की घशामध्ये काही हे होऊ नये म्हणून, कारण म्हणजे त्यांना खाऊ तर घालायचं आहे पण त्यांना इजा पण होऊ नये हा उद्देश आहे त्यांचा. तर ह्या गोष्टी खरंच खूप गरजेच्या असतात की आजी आजोबा असणं, आणि हे खरं मी खूप मिस केलेलं आहे. कारण भैयाला थोडंसं म्हणजे भैयाच्या लहानपणी थोडंफार आजी आजोबाचं प्रेम मिळालं, पण मला तर अजिबातच नाही, कारण मी जन्मेपर्यंत ते दोन्हीकडचे आजी आजोबा देव झालेले होते. या व्लॉगचा एंड करायचा बाळ रडत असल्यामुळे राहून गेलेला. सो कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते सांगा मला. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.